समीर Magul T Y B कॉमची आपली जेटी ही दुसऱ्या वर्षाची जेटी आपली चालू आहे आणि आपण आता आलो आहे रेवंडी येथे. रेवंडी येथून आता आपण जाणार आहेत तोंडवळीला आणि हे आपले सगळे मित्र आपले जमलेले आहेत आणि हात दाखवत आहेत. ह्या आपल्या सगळ्या ह्या सगळ्या आपल्या वर्गमैत्रिणी आहेत आणि ही नयना राणे आहे, ही बँगलोरवरून आलेली आहे. ही सीमा कवटकर. चाललेले आहेत तोंडवळीला. रेवंडी येथून चाललोय आपण आता रेवंडीला.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
हो आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी.